नमस्कार मंडळी, चला करूया आपण ग्रामीण पद्धतीचं लोणचं. पूर्वी माझी आजी करत होती, आता माझी आई करत आहे. चला, इथं मी 60 आंब्याचं लोणचं करणार आहे. आंबं स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि थोडा वेळ आंबा पाण्यातच टाका. आंबा पण आपल्याला पूर्ण कोरडं करून घ्यायचं आहे. पाण्यातनं काढल्यानंतर पूर्ण कोरडं झालं पाहिजे बघा ते. हे 60 आंबे आहेत बघा. आणि 60 आंब्याचं व्यवस्थित मी प्रमाण दिले आहे बघा. आणि आपल्याला आंब्याच्या आता फोडी करून घ्यायचे. आमच्या इथं आता मोठी मोठी फोडी करतात, बारीक करत नाहीत बघा. अशा पद्धतीने फोडी करतात आणि फोडी पण चांगली कोरडी पूर्ण स्वच्छ करून घ्यायचंय, कारण आतमध्ये किडं असतात आणि काळं काळं असते, ते स्वच्छ निघलं पाहिजे बघा. अशा रीतीने आंब्याच्या फोडी पण पूर्ण कोरड्या पुसून घेणे. लहान असताना आम्ही सगळी मुलं हे काम करत होतो बघा. आंबा धुवून घेणे, फोडी पुसून घेणे बघा अशा रीतीने. हे माझे वडील आहेत आणि हे फोड्या करत आहेत बघा आंब्याच्या. हे 1 किलो तेल आहे, मोहरी 200 ग्रॅम आहे बघा इथं, लसूण पावशेर आहे, मोहरी डाळ आहे, इथं लाल तिखट 200 ग्रॅम आहे, हळद 200 ग्रॅम आहे आणि मीठ 1.5 किलो वापरलं आहे बघा. जास्तीत जास्त मीठच वापरलं आहे मी. हिंग डबी 1, 60 आंब्याचं प्रमाण आहे बघा. 1 किलो तेल, मेथी 200 ग्रॅम, जिरे 100 ग्रॅम सॉरी, लसूण पावशेर, मोहरी डाळ 200 ग्रॅम आहे, मोहरी डाळ इथं पावशेर घेतली आहे बघा, लाल तिखट 200 ग्रॅम आहे. हे व्यवस्थित प्रमाण दिलं आहे बघा वर मी. आणि हळद आणि मीठच जास्त वापरलं आहे इथं बघा. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, मग त्यात सगळे मसाले घालायचे. पहिला मोहरीची डाळ आणि मेथी जिरे पहिला घालून घ्या. आदल्या दिवशी रात्री हळद आणि मीठ लावून ठेवा त्या फोडींना, पाणी सुटलं पाहिजे. मग दुसऱ्या दिवशी मसाला घालायचा आहे. हा मसाला पूर्ण गार झाल्याशिवाय घालायचा नाही लोणच्यात. लाल तिखट शेवट घाला, कारण की तेल गरम असल्यामुळं करपते, त्यामुळे शेवटच पूर्ण तेल गार झाल्याशिवाय घालायचं नाही लाल तिखट. लसूण घाला, लसूण पण नंतरच घालायचं आहे. फक्त जिरा पूड, मेथीचं बारीक बारीक केलेलं आणि मोहरीची डाळच घालायचं आहे थोडं गरम असताना. नंतर गार झाल्यावर हे लसूण आणि लाल तिखट घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्या.
बघा हा मसाला तयार आहे इथं आपला. हळद आणि थोडी लावा, पहिला पण लावून ठेवलेले आहे आपण हळद आणि मीठ. इथं अजून वरून घालत आहे आमची आई. बघा हा मसाला तयार आहे आता. इथं 60 आंब्याला किती 1 किलो तेल वापरलेलं आहे. आता बघा हे हळद आणि मीठ लावलेलं फोडी, खाली पाणी सुटलेलं आहे. इथं मी 2 ते 3 तासाच आंब्याला हळद मीठ लावलेलं आहे, कारण की हे गावी पाठवायचं होतं म्हणूनच फास्ट केलं आहे. खरं आदल्या दिवशीच हळद आणि मीठ लावून ठेवा. आणि हे आंबा आपण मसाला लावत असताना अगरबत्ती चालू ठेवणे बघा, म्हणजे किड छोटं छोटं तेलकट असते त्यामुळे छोटे छोटे किडं फिरतात, ते फिरू नये म्हणून ही अगरबत्ती चालू ठेवायची. आणि आपण कुठल्या भरणीत भरणार आहोत त्यात पण आत अगरबत्ती अशी थोडा वेळ लावून ठेवायची, आत धूर झाला पाहिजे. मग वर्षभराची काळजी मिटली का नाही? कशी वाटली रेसिपी? एक नंबर रेसिपी झाली आहे बघा. प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. सबस्क्राईब फुकट आहे हो. मस्तच एकदम नॅचरल पिवळं लोणचं आहे, नक्की ट्राय करा.